Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान इम्पॉर्टंट असा टॉपिक शेअर करणार आहे. तो म्हणजे काय, तर बऱ्याचदा आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची असते, म्हणजे काय आपला टाइम वाचतो. कधी कधी आपल्याकडे खूप सारे कस्टमर असतात, तर अशा वेळेस आपला टाइम सेव्ह करणं खूप गरजेचं असतं. कमीत कमी टाइममध्ये कटिंग आपल्याला करायची असते, ती देखील परफेक्ट. सो बऱ्याचदा आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची असते, म्हणजेच डायरेक्ट अस्तरवर, कारण की अस्तरचा ब्लाऊज असला की अस्तरवर, बिना अस्तरचा असेल तर डायरेक्ट ब्लाऊज पीसवर अशी कटिंग करायची असते. आणि कशा पद्धतीने करावी हे आपल्याला कळत नाही, कारण बऱ्याचदा आपण काय करतो, पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करतो, मग कुठे मार्जिन वगैरे एक्स्ट्रा घ्यायचं आहे तर ते आपण घेऊ शकतो. पण ज्या वेळेस आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची असते, अशा वेळेस आपल्याला कटिंग करताना म्हणजे मार्किंग करतानाच खरं तर जे काही एक्स्ट्राचं मार्जिन आहे तर ते ऍड करायचं असतं. सो ते कसं करायचं, तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची हे सांगणार आहे, ते देखील कमीत कमी टाइममध्ये आणि परफेक्ट अशी. सो चला मग आता खरं तर खूप इम्पॉर्टंट हा व्हिडिओ आहे आणि वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन असेल किंवा याआधी डायरेक्ट कपड्यावर कधीच कटिंग केलेली नसेल तरी सुद्धा तुम्ही सहज करू शकता. इतका साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत आज या ब्लाऊजची कटिंग शेअर करणार आहे. त्याचबरोबर खरं तर साडीला म्हणजे ब्लाऊज पीसला एका साईडने मोठा काट आहे, एका साईडने छोटा काट आहे. सो अशा वेळेस कुठला काट कसा आणि कुठे ऍडजस्ट केला गेला पाहिजे कटिंग करताना, तर हे देखील सांगणार आहे. सो चला मग आता वेळ न घालवता महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूया, ठीक आहे. सो चला मग, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे blouse piece. Actually blouse piece आणि साडी दोन्हीही खूप सुंदर आहे. खूप छान असा मोठा काट आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याचबरोबर खरं तर एका साईडला छोटा काट आहे आणि आता हा काट जो आहे तर तो आपल्याला डिझाईनसाठी आणि बाहीसाठी पुरवायचा आहे. सो सगळ्यात आधी आज आपण खरं तर हा जो काही ब्लाऊज आहे याची कटिंग करणार आहोत, ती सुद्धा डायरेक्ट कपड्यावर म्हणजेच डायरेक्ट ब्लाऊज पीसवर. त्यामुळे काय होतं की बराचसा आपला टाइम वाचतो. सो कटिंगच्या आधी मी तुम्हाला हे सांगते की आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी कुठली कुठली मापे लागतात आणि ह्या ब्लाऊजची मापे कशी आहेत, त्याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं, लूजिंग मार्जिन सगळं आपण बघणार आहोत. सो मग मी आता सध्या अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीस साईडला ठेवलं आणि कटिंगसाठी आपल्याला लागतं उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, त्यानंतर दंडघेर, मुंडा, आता हा जो काही मुंडा आहे ना तर हा फिटिंगचा मुंडा आहे. त्यानंतर आपल्याला लागत असतं शोल्डर. सो बघा ही मापे आहेत आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 13. सो त्यामध्ये आपल्याला 1 इंच मार्जिन ऍड करायचं, तर टोटल किती झालं मग 14 इंच. तर तुम्ही सुद्धा जेवढी तुमची उंची असेल त्यामध्ये 1 इंच ऍड करायचं. त्यानंतर छाती आहे 32, तर 32चा चौथा भाग घ्यायचा आहे तर तो होतो 8 चौक 32, 2 इंच आपण इथे मार्जिन घेतलेला आहे आणि छातीची घडी झालेली आहे आपली 10 इंचाची. सो तुम्ही सुद्धा छातीचा चौथा भागामध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन ऍड करू शकता. कमर आहे 27, ती फिटिंगच्या वेळेस लागेल. पुढचा गळा आहे 6, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन इथे ऍड करायचं, तर टोटल झालं मग ते 6.5 इंच. त्यानंतर मागच्या गळ्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं ऍड करायचं आहे. तर इथे मागचा गळा 9 आहे, तुमचा जेवढा असेल त्यामध्ये तुम्ही ऍड करायचं. बाही लांबी आहे 10, सो त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. खरं तर 0.75 इंच सुद्धा करू शकतो आपण, म्हणजे स्टिचिंग करताना आपल्याला किती मार्जिन लागतं त्यावर ते डिपेंड आहे. सो बाही लांबी टोटल झाली 10.5. त्यानंतर दंडघेर आहे 9.5, मुंडा आहे 7.5. सो हा फिटिंगचा मुंडा आहे आणि शोल्डर आहे 2.5 इंच, म्हणजे तयार 2.5 इंच आहे. सो कटिंग करताना किती टाकायचं तर ते पुढे मी तुम्हाला सांगेलच. सो अशा पद्धतीने ही मापे आहेत, त्यामध्ये किती मार्जिन ऍड करायचं, कसं कॅल्क्युलेशन करायचं, सो हे डिटेल आपण बघितलेलं आहे. सो बघा उंची 14, छातीची घडी 10 आहे, कमर आपल्याला फिटिंगच्या वेळेस लागेल. पुढचा गळा आणि मागच्या गळ्याला पण अंडरलाईन केली आणि ज्याला मी अंडरलाईन करते ती ही आपली फायनल मापे आहे. कटिंग टाकताना आपल्याला हीच मापे इथे टाकायची आहे. ठीक आहे. सो चला मग आता आपण ही मापे टाकून कटिंगला सुरुवात करूयात. तर हा जो काही बोर्ड आहे तर हा सध्या मी इथे साईडला ठेवून घेते. तुम्ही सेम अशाच पद्धतीने मापे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आणि साईड बाय साईड बघून तुम्हाला मग कटिंग करणं इझी जाईल. ठीक आहे. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर हा कोपऱ्यापर्यंत याची बाही आहे, त्यामुळे आपल्याला यासाठी 1 मीटर अस्तर लागणार आहे. सो मी मॅचिंग 1 मीटर अस्तर घेतलेला आहे आणि म्हटल्याप्रमाणे खरं तर ब्लाऊज पीस खरंच खूप सुंदर आहे, एवढंच नाही तर साडी सुद्धा खूप सुंदर आहे. तर खरं तर आता आपल्याला सगळ्यात आधी कटिंग करायची आहे, तर ती आपण अस्तरवर करणार आहोत. मी म्हटल्याप्रमाणे डायरेक्ट कपड्यावर केल्याचा फायदा हा आहे की कमीत कमी टाइममध्ये आपली कटिंग होते, पण परफेक्ट कटिंग कशी करायची कमीत कमी टाइममध्ये, सो ते आज आपण बघणार आहोत. खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, संपूर्ण कटिंग करणार आहोत. सो आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कुठल्याही साईजची परफेक्ट डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग सहजच करता येईल. त्याचबरोबर बऱ्याचदा पफ वगैरे व्यवस्थित येत नाही, सो त्याच्यासुद्धा टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ज्यावेळेस आपण ब्लाऊजची कटिंग करतो तर सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजचा बॅक पार्ट म्हणजेच मागचा भाग कट करायचा असतो. सो त्यासाठी मग मी इथे अस्तर, खरं तर मी अस्तर थोडं एक्स्ट्रा आणून ठेवत असते, मला लागतच असतं.
तर बघा, इथे डबल फोल्ड केलेला आहे आणि आता मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला सगळ्यात आधी बॅक पार्टची मार्किंग आणि कटिंग करून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिली स्टेप आहे की पट्टीच्या सहाय्याने खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करणं, जेणेकरून जर का आपलं फॅब्रिक कमी जास्त असेल, वर खाली तिरकं वगैरे असेल तर आपली कटिंग पण तिरकी व्हायला नको. सो त्यासाठी सगळ्यात आधी खालच्या साईडला एक पट्टीच्या सहाय्याने लाईन ड्रॉ करून घ्यायची. आणि हा जो काही कपडा आहे तर आपण आधीच हा डबल फोल्ड करून ठेवलेला आहे. या पद्धतीने लाईन ड्रॉ केल्यानंतर बंद बाजूच्या साईडने सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची जी काही उंची आहे तर त्याची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. तर बघा, मग ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आणि 14 इंचाला मार्किंग केली. मी म्हटलं होतं 13 इंच आहे आपली उंची, त्यामध्ये 1 इंच मार्जिन, त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर, म्हणजे टोटल 5.5 इंचाला या पद्धतीने मार्किंग करायची. एकदम उंची बरोबर आहे की नाही तर ते चेक करून घ्यायचं, जेणेकरून आपली मार्किंग कटिंग तिरकी व्हायला नको. त्यानंतर इथून आपल्याला जेवढा मुंडा असेल त्याची मार्किंग करायची. तर 5.5 इंचाची मुंडाची मार्किंग करून घेतली. इकडनं सुद्धा एकदा चेक करायचं की आपलं बरोबर पॉइंट टू पॉइंट मॅच होत आहे की नाही, जेणेकरून आपली कटिंग तिरकी व्हायला नको. सो मी ज्या पद्धतीने ज्या स्टेप बाय स्टेप मार्किंग करत आहे, सो तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने करायची, म्हणजे तुमची मार्किंग सुद्धा एकदम परफेक्ट येईल, काहीही चुकणार नाही. आता हे पॉइंट लाईन ड्रॉ करून आपण जॉईन करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग जो काही आपण कॅल्क्युलेट केलेला होता तर त्याची मार्किंग करायची आहे. म्हणजे तुमची जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग आणि त्यामध्ये मार्जिन, तर मार्जिन तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्हाला जेवढं हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. सो बघा, मग मी इथून आता ह्या पद्धतीने टेप ठेवून घेते आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्याला जी काही छातीची घडी आहे तर त्याची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. तर 8 चौक 32 अधिक 2 इंच मार्जिन असं टोटल मी 10 इंचाला इथे मार्किंग करून घेतली. तीच 10 इंचाची मार्किंग आपल्याला खालच्या साईडला सुद्धा करायची आहे. बघा, इथून इथपर्यंत. तर इथे लगेच कमरेचं कॅल्क्युलेशन करायची गरज नाहीये, कारण की त्यामध्ये पुन्हा आपण मार्जिन ऍड करतच असतो. सो त्यामुळे जी छातीच्या चौथ्या भागाची म्हणजे छातीच्या घडीची जी मार्किंग आहे तीच कमरेच्या साईडला करायची, जेणेकरून आपली मार्किंग सुद्धा इझी जातं, आपल्याला कटिंग वगैरे इझी वाटते आणि ते आपल्याला बरोबर बसतंच, तर ते पुढे तुमच्या लक्षात येईलच. त्यानंतर आता मुंडा जेवढा आहे ना तर त्याचं निम्म घ्यायचं, तर 5.5चं निम्म होतं 2.75. त्यानंतर क्रॉसमध्ये 1.5 इंचाला मार्किंग करायची आहे, कारण की हा बॅक पार्ट आहे आणि बॅक पार्टचा मुंड्याचा जो काही शेप आहे तर तो आपला 1.5 इंचातून जात असतो, पुढचा वेगळा असतो. सो पुढच्या भागाची कटिंग करताना मी ते तुम्हाला सांगेलच. आणि या पद्धतीने मुंड्याचा शेप इथे ड्रॉ करून घ्यायचा. सो ही झालेली आहे आपली फायनल परफेक्ट अशी जी काही बॅक पार्ट आहे त्याची मार्किंग. खरं तर इथे गळ्याची मार्किंग बाकी आहे, पण गळा हा डिझाईनचा आहे. सो डिझाईन कटिंग स्टिचिंग करताना मी तुम्हाला तो कशा पद्धतीने मार्किंग आणि कटिंग करायचं ते सांगेलच. आता बघा, जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे.
तर सगळ्यात आधी खालचं जे काही थोडंसं तिरकं वगैरे होतं तर ते आपण स्ट्रेट कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ही सुद्धा जी काही आपली फायनल मार्किंग आहे खरं तर त्यावरच आपल्याला इथे परफेक्ट अशी कटिंग करून घ्यायची आहे. आपण पुढचा आणि मागचा भाग बऱ्याचदा सोबत सुद्धा कटिंग करत असतो, सो त्याचे सुद्धा एखादा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच. पण आज आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत आहोत, सो त्यामुळे मग आपण सगळ्यात आधी बॅक पार्ट कट करतो. म्हणजे प्रिन्सेस ब्लाऊजला तरी बॅक पार्ट आपण सगळ्यात आधी कटिंग करून सेपरेट करतो आणि मग बाकीचा पुढचा भाग बाही वगैरे कटिंग करत असतो. तर बघा मग फायनली आपला जो काही बॅक पार्ट आहे तर त्याची मार्किंग आणि कटिंग इथे झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट प्रॉपर अशी मार्किंग आलेली आहे, अजिबात तिरकी वगैरे गेलेली नाहीये, एकदम म्हणजे एकदम प्रॉपर आहे. सो आता आपला बॅक पार्ट तर झालेला आहे. सो आपण आता याचा म्हणजेच ब्लाऊजचा पुढचा जो काही भाग आहे तर तो इथे मार्किंग करून घेऊयात आणि कटिंगही करायची आहे. सो बॅक पार्ट मी सध्या साईडला ठेवला आणि आपलं जे काही आता अस्तर उरलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला कुठे कसं ऍडजस्ट होतंय ते एकदा चेक करावं लागेल, कारण की बाहीची लांबी सुद्धा जास्त आहे आणि अशा वेळेस आपल्याला अस्तर रेग्युलर पेक्षा तरी आपल्याला ते जास्त लागते. छोटी बाही असली की कमी अस्तर कमी ब्लाऊज पीस लागतो आणि मोठी असली की ऑब्व्हियसली जास्त लागत असतं. तर बघा मग आता पुढच्या भागाची मार्किंग आणि कटिंग करताना आपल्याला सगळ्यात आधी आपला जो काही बॅक पार्ट आहे तर तो ठेवून आहे तशीच मार्किंग इथे करून घ्यायची आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कुठे किती ऍड करायचं, काय चेंजेस करायचे तर हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर यासाठी सुद्धा आपल्याला डबल फोल्ड कपडा लागणार आहे. तर तो मी बघा ह्या पद्धतीने ह्या साईडला बॅक पार्ट कट केल्यानंतर जो काही जागा आहे खरं तर अवेलेबल त्यामध्ये ह्या पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. बघा थोडंसं साईडने आपल्याला वाढवण्यासाठी फॅब्रिक राहील याची काळजी घ्यायची, खूप तंतोतंत जोडायचं नाहीये. आणि मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात पहिली स्टेप आहे की जेवढा बॅक पार्ट आहे तशीच मार्किंग करून घेणं. तर मी इथे डायरेक्ट पट्टीच्या सहाय्यानेच मार्किंग करते जेणेकरून मार्किंग आपली तिरकी वगैरे व्हायला नको खरं तर यासाठी. तर बघा मग पट्टीचा सपोर्ट इथे मी घेतलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे सगळ्या साईडने आता आपल्याला आहे तशीच मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करताना आपलं फॅब्रिक हलणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची, कारण की ही मार्किंग जर का आपली तिरकी वगैरे झाली तर पुढची मार्किंग आपली चुकू शकते. सो तसं होऊ नये त्यासाठी मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक, एवढंच नाही तर मुंड्याचा शेप सुद्धा एकदम प्रॉपर परफेक्ट असा इथे आपण ड्रॉ करून घेतलेला आहे आणि फायनली आपली इथे मार्किंग झालेली आहे. आता ही मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कुठे किती ऍडजस्ट करायचं किंवा किती एक्स्ट्रा ऍड करायचं तर हे मी तुम्हाला सांगते. त्याआधी काय करायचं आहे की हे जे काही एक्स्ट्राचं आपलं अस्तर आहे ना तर ते आपण कट करून सेपरेट पण करू शकतो, जेणेकरून आपल्याला मार्किंग करणं इझी जाईल किंवा तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा मार्किंग करू शकता. सो सगळ्यात आधी बघा अर्धा इंच आपल्याला ब्लाऊजची उंची इथे वाढवून घ्यायची आहे.
म्हणजे जेवढा आपला बॅक पार्ट आहे ना त्यामध्ये अजून अर्धा ऍड करायचा आहे, मेन उंचीमध्ये नाही. लक्षात राहू द्या, कारण मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाची उंची आपली ही जास्त असते, कारण तो फिटिंगला आपल्याला व्यवस्थित बसावा, पफ व्यवस्थित यावा खरं तर यासाठी. तर बघा मग मी अर्धा अर्धा इंचाची व्यवस्थित मार्किंग करून घेतली. एवढंच नाही तर ती लाईन सुद्धा व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेली आहे. यानंतर आता आपल्याला मुंड्याचा शेप इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, कटिंग करताना आपण 5.5 इंचाचा मुंडा इथे टाकला होता, तर बरोबर तीच मार्किंग पुन्हा आपल्याला इथे करून घ्यायची आहे एकदा, म्हणजे आपल्याला पुढच्या मुंड्याचा जो काही शेप आहे तर तो इथे ड्रॉ करता यावा यासाठी. आणि हे सुद्धा व्यवस्थित चेक करायचं आहे की आडवं पण बरोबर 5.5 येत आहे की नाही. जर ते थोडंफार जरी म्हणजे कमी जास्त असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायला, जेणेकरून आपली कटिंग परफेक्ट येणं खरं तर इथे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. कारण की मुंड्याचा शेप वगैरे व्यवस्थित आला तरच ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित फिटिंगला बसतो. त्यामुळे मग अगदी व्यवस्थित सावकाश काळजीपूर्वक आपल्याला ह्या मार्किंग करून घ्यायच्या. या पद्धतीने मुंड्याचा शेप आपण इथे ड्रॉ केला. त्यानंतर जो काही पुढचा मुंडा आहे तर त्याची जो काही मार्किंग असते तर ती आपली 1 इंचाच्या गोलाकार शेपमधून असते. सो बघा निम्म 2.75 मार्किंग केली, क्रॉसमध्ये आपल्याला आता इथे 1 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला जो काही आपला पुढचा मुंडा आहे ना तर त्याचा शेप इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. सो जसा आधीचा केला होता ना आपण सेम त्याच पद्धतीने बघा फक्त 1 इंचाच्या जो काही मार्किंग आहे त्यामधून आपला हा शेप जाणार. त्यानंतर लगेचच बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉस करायचा आहे, जेणेकरून कटिंग करताना आपल्या लक्षात येईल की आपल्याला कुठून कटिंग करायची आहे. जर का आपण क्रॉस साईन केलं नाही तर बऱ्याचदा गडबडीत पुन्हा बॅक साईडच्या मुंड्यातूनच आपण कटिंग करतो आणि मग अशा वेळेस आपला संपूर्ण ब्लाऊज हा चुकू शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित आठवणीने पुढच्या मुंड्याची मार्किंग झाल्या झाल्या बॅक साईडच्या मुंड्याला क्रॉस करायचं. त्यानंतर 2.5 इंच गळा रुंदीची आपण इथे मार्किंग करून घेऊयात. आणि तुमचा जेवढा गळा असेल, मी म्हटलं होतं की त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं असतं. तर बघा मग मी ते 6.5 इंचाला मार्किंग करून घेतली, कारण 6 इंचाचा याचा जो काही पुढचा गळा आहे तर तो आहे. पुन्हा इथे सुद्धा 2.5 इंच गळा रुंदीची आडवी मार्किंग करून घ्यायची आहे. आता या खूप बेसिक स्टेप आहे पण मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आपली मार्किंग वगैरे सगळं व्यवस्थित येण्यासाठी या छोट्या मोठ्या गोष्टी खरं तर अगदी म्हणजे अगदी महत्त्वाच्या असतात. आणि ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि आपला एक इथे बॉक्स ड्रॉ होईल म्हणजे तयार होईल खरं तर. आणि गळ्याच्या मार्किंगसाठी आपल्याला अशा पद्धतीचा हा बॉक्स ड्रॉ करावाच लागतो. तुमचा गळा कुठलाही असो, खरं तर इथे तुम्ही पान गळा, पंचकोनी गळा किंवा नुसतं चौकोनी गळा सुद्धा घेऊ शकतात, बट इथे मी सिंपल असा गोल गळ्याची खरं तर मार्किंग करून घेणार आहे. तर गोल गळ्याची मार्किंग करण्यासाठी आपल्याला क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग इथे करावे लागेल आणि त्यानंतर मग आपण गोल गळ्याची मार्किंग इथे करू शकू.
आता सगळ्यात आधी एक्स्ट्राचं जे काही अस्तर होतं ना साईडचं, तर ते मी कट करते, जेणेकरून पुढची मार्किंग करणं इझी जावं खरं तर यासाठी. आणि वरच्या साईडला पण थोडंसं एक्स्ट्रा आहे की खरं तर थोडंसं मार्जिन मी ठेवते जर आपल्याला लागलंच तर. एकदम तंतोतंत इथे मी कट केलेलं नाहीये, पण बऱ्यापैकी कट केलेलं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता आपल्याला गोलगळ्याची मार्किंग करायची होती. मी बोलली होती तुम्हाला की क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग करायची आहे, तर बघा ती ह्या पद्धतीने आपल्याला 1 इंचाला मार्किंग करायची आणि त्यानंतर गोलगळा इथे असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. मी पुन्हा सांगते, इथे तुम्ही पंचकोनी, चौकोनी, गोलगळा, पानगळा कुठल्याही गळ्याची मार्किंग करू शकतात, बट आपण सिंपल अशी गोलगळ्याची मार्किंग इथे केलेली आहे. ठीक आहे, I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर इथून आता आपल्याला 3.5 इंचाला एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि शोल्डर पासून सुद्धा एक मार्किंग करायची. तर बघा 3.5च्या पुढे सुद्धा खरं तर 2 इंचाला मी एक मार्किंग करून घेतले. ह्या दोन्ही मार्किंग खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने वरून टेप ठेवायचा आहे आणि वरून आपल्याला खरं तर इथे 10 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. सो इथे मी मार्क करून घेतलेला आहे. पुन्हा आडवं बरोबर 3.5 येते की नाही ते सुद्धा चेक करून एक छोटीशी मार्किंग करून घेतली. आणि आता पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ही लाईन ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला इथे प्रिन्सेसचा शेप काढायचा आहे. तर बघा इथून मुंड्यापर्यंत ह्या पद्धतीने शेप काढून घ्यायचा आणि इथून पुन्हा खाली काढायचा आहे आपल्याला. जी काही आपण 2 इंचाची मार्किंग केलेली आहे ना, तर ती तर बघा ती इथून इथपर्यंत अशी मार्किंग करून घेतलेली आहे बघा. सो इथे 2 इंचाचा डिस्टन्स कशासाठी घेतला तर तो पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण 2 इंचाचा डिस्टन्स घेतल्यामुळेच आपल्या ब्लाऊजला, प्रिन्सेस ब्लाऊजला पफ खूप सुंदर येतो आणि ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो. बऱ्याचदा काही जण अर्धा 1-1.5 इंच असं मार्जिन ऍड करतात, पण 2 इंचाचं घेतल्यावर माझा आतापर्यंतचा अनुभव आहे की पफ खूप सुंदर येतो, ब्लाऊज सुद्धा फिटिंगला खूप छान बसतो. सो तुम्ही सुद्धा तसं करू शकता. त्यानंतर कमरेचा चौथा भाग म्हणजे 7 अधिक 2 इंच मार्जिन आणि 2 इंच आपण जे काही टक्ससाठी म्हणजे जो काही आपला प्रिन्सेसचा शेपसाठी एक्स्ट्राची मार्किंग केली आहे तर त्याचं, आणि त्यानंतर अर्धा इंच अजून खाली घेतलं एक्स्ट्रा, तीच अर्धा इंच एक्स्ट्राची मार्किंग आपल्याला वरच्या साईडला सुद्धा करायची आहे. तर आपला प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आणि साईड पार्ट जोडण्यासाठी आपल्याला खरं तर ते अर्धा इंच एक्स्ट्राचा लागत असतं. ठीक आहे, पुन्हा सांगते, खरं तर आधी हे पॉईंट जॉईन करून घेऊयात आणि कमरेचा साईडला कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिन आणि 2 इंच प्रिन्सेसचा शेप देण्यासाठी आपण जे एक्स्ट्राची मार्किंग केलेली आहे ते आणि अधिक अर्धा इंच असं टोटल 4.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने आपलं आतापर्यंत इथपर्यंत मार्किंग झालेली आहे. त्यानंतर काय करायचं, ब्लाऊजचा बॅक पार्ट ह्या पद्धतीने इथे ठेवायचा आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायची, म्हणजे ब्लाऊजची उंची किती आहे तर ते आपल्या लक्षात येईल आणि आपल्याला स्टिचिंग करताना कमी पडायला नको खरं तर.
किंवा जास्तही व्हायला नको, यासाठी ती मार्किंग करून ह्या पद्धतीने आपण जॉईन करून घेतलं बघा. इकडच्या साईडला सुद्धा आणि तिकडच्या, शक्यतो अर्धा इंच ते एक्स्ट्रा असतंच, पण एकदा चेक केलं की म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि आता हा जो काही मार्कवाला पार्ट आहे तर तो आपण मधला खरं तर संपूर्ण कटिंग करून घेत असतो. सो म्हणूनच खरं तर हे 2 इंच आपण वाढवून घेतलं, जेणेकरून कमरेच्या साईडला आपल्याला कमी पडायला नको यासाठी. त्यानंतर आता साईड पार्टला सुद्धा आपण 2 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड केलेलं आहे. त्यामुळे मग मी इथून बघा 2 इंचाची एक मार्किंग करते आणि तीच 2 इंचाची मार्किंग खालच्या साईडला सुद्धा आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आता पट्टीच्या सहाय्याने आपण हे 2 पॉइंट जॉईन करून घेऊयात. आणि आता ही लाईन ड्रॉ करायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठला पार्ट हा मार्जिनमध्ये आपला जाणार आहे आणि तुम्हाला कटिंग इझी वाटावी खरं तर यासाठी मी हे मार्किंग करते, नाही तर मार्किंग करायची काही गरज नाहीये, तुम्हाला व्हिडिओतून लक्षात यावं यासाठी, नाही तर तुम्ही मार्किंग न करता डायरेक्ट कटिंग सुद्धा करू शकता. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने आपली ही परफेक्ट प्रिन्सेस ब्लाऊजच्या पुढच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. सो आता आपण इथे कटिंगला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा जी काही उंची होती ना तर तिथून आपल्याला खरं तर कटिंगला सुरुवात करायची आहे. पण सगळ्यात आधी कडेकडेचं मी एक्स्ट्राचं जे आहे ना तर ते कट करून घेते, म्हणजे कुठून कटिंग करतोय तर हे तुमच्या सुद्धा सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग मी इथपर्यंत हे कट करून घेते. ठीक आहे. त्यानंतर आता हा जो काही मुंडा आहे तर आपल्याला पुढचा जो मुंडा आहे ना तर तिथून कटिंग करायचा आहे. बघा लक्षात राहू द्या, कटिंग करताना हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचशा गडबडीत आपण बॅक साईडच्या मुंड्यापासून कटिंग करतो आणि मग सगळं आपलं चुकतं. सो तसं तुम्ही होऊ देऊ नका. आणि इथून सुद्धा बघा आडवं मी कटिंग करून घेते, म्हणजे कडेकडेने आता आपल्याला फायनली हे सगळंच कट करून घ्यायचं आहे. तुमच्या इथे लक्षात येईल खरं तर आतापर्यंतचं संपूर्ण मार्किंग, कॅल्क्युलेशन, कटिंग अगदी सावकाश मी दाखवते, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी कटिंग कशी करावी हे सहज लक्षात यावं यासाठी खूप फास्ट दाखवलं तर बऱ्याचदा काही जणांना कळत नाही. सो खास तुमच्यासाठी मी अगदी सावकाशपणे आजची ही कटिंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो बघा इथपर्यंत फायनली आपलं खरं तर सगळं कटिंग झालेलं आहे, ते सुद्धा कडेकडेने. त्यानंतर बघा आता जी काही उंचीची मार्किंग केलेली होती तर तो पार्ट सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हा पॉईंट सुद्धा इथे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. स्टार्टिंगचं केलेलं आहे, सेम त्याच पद्धतीने साईड पार्टला सुद्धा उंचीची जी काही मार्किंग केलेली आहे ना तर तिथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. सो बघा अगदी सावकाश दाखवते जेणेकरून कुठली मार्किंग आहे आणि कुठला पार्ट आपण कटिंग करतोय तर हे तुमच्या सहज लक्षात यावं खरं तर यासाठी. त्यानंतर आपला जो काही पुढचा गळा आहे तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊया. जर तुमचा पानगळा वगैरे असेल आणि तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून जर स्टिच करायचा असेल तर लगेचच इथे कटिंग करण्याची गरज नाहीये, पण आपला सिंपल गोल गळा आहे सो त्यामुळे मग मी इथे कटिंग करून घेतली आहे.
आणि एवढंच नाही तर त्यानंतर फायनली आता आपला साईड पार्ट आणि कटोरी पार्ट सुद्धा कट करून सेपरेट करून घ्यायचा आहे. सो बघा जी मार्किंग होती ना त्या एक्झॅक्टली त्यावरच मी कटिंग करते. तर प्रिन्सेसचा शेप वगैरे मुंड्यापर्यंत कशा पद्धतीने आहे बघा, व्यवस्थित त्यावरच कट केलं. आणि मी म्हटलं होतं की हा 2 इंचाचा आपला जो काही मार्किंग आहे तर तो मधला जो काही पोर्शन आहे तर तो आपण कट करून घेतो. खरं तर म्हणूनच आपण कमरेच्या पार्टमध्ये हे 2 इंच एक्स्ट्रा ऍड केलेलं आहे. सो बघा मग बरोबर आपण ते कट करून घेतलं आणि फायनली आपली प्रिन्सेस ब्लाऊजचा जो काही पुढचा भाग आहे तर त्याची कटिंग परफेक्ट अशी करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला बाहीची मार्किंग आणि कटिंग करायची आहे. तर बघा 4 पदरी मी घडी घातली आणि खालच्या साईडना जेवढी छाती असेल ना तर त्याच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची आहे. खरं तर अर्धा इंच मी थोडा एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर मी 8.5ला मार्किंग केली, म्हणजे बाहीची घडी झाली 8.5. इकडनं बंद बाजूच्या साईडनी तुमची बाही लांबी अधिक अर्धा इंच मार्जिन, तर मी टोटल 10.5 इंचाला बघा इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तीच मार्किंग इकडच्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे. आणि बघा इथून आपण मी म्हटलं होतं की 8.5 आपण इथे घडी घेतलेली आहे तर त्याची मार्किंग इथे करून घेऊयात. 8 इंच घेतलं तरी बाही आपल्याला बरोबर पुरणार आहे, पण मी थोडंसं एक्स्ट्राच ठेवलेलं आहे कारण डिझाईनची बाही आहे आणि पुढे ते कमी पडायला नको. एक्स्ट्रा झालं तरी आपण थोडंसं अंतर सोडून जोडू शकतो बाही, पण जर कमी पडलं तर पुन्हा फिटिंगला प्रॉब्लेम यायला नको. खरं तर यासाठी मग किंचितसं मी एक्स्ट्रा घेतलं. त्यानंतर आता इथून आपल्याला 3 इंचाची कॅप हाईटची मार्किंग करून घ्यायची आहे. इथून 1 इंच मार्किंग करायची, पुन्हा 1 इंच इथून आतल्या साईडने मार्किंग करायची आहे. तर मी डायरेक्ट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडला सुद्धा 1 इंचाची मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने बरोबर हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहे. हे 2 पॉईंट जोडून झाल्यानंतर पुन्हा 1 इंचाचे हे 2 पॉईंट ह्या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. ठीक आहे. यानंतर आता काय करायचं, ही जी काही तिरकी लाईन आहे ना तर त्याचं आपल्याला निम्म घ्यायचं आहे. तर हे जवळजवळ 7 येते, तर 7चं निम्म होतं 3.5, तर 3.5ला मार्किंग केली, पुन्हा 3.5चं निम्म घ्यायचं आहे. तर इथे मी 1.75 1.75ला मार्किंग करून घेतलेली आहे बघा. आणि हे छोटे छोटे जे काही मार्किंग केले तर पहिल्या पॉईंट पासून अर्धा इंच वरती मार्किंग करायची आहे आणि इकडच्या पॉईंट पासून अर्धा इंच खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने कर्व काढायचा आहे. इथून बरोबर सेंटर पर्यंत जाणार आणि सेंटर पासून पुन्हा खाली ह्या पद्धतीने. तर ही झालेली आहे आपली बाहीची एकदम परफेक्ट अशी मार्किंग. सो कटिंग करायला सुरुवात करायची आणि बघा तिरकी कटिंग केलेली आहे, जी 1 इंच आतल्या साईडने घेतला होता ना तिथून. त्यानंतर इथून इथपर्यंत कट केल्यावर बाहेरची लाईन कट करायची आणि ह्या सेंटर पासून जो काही वरचा कर्व आहे ना तर तिथून कट करायचा आहे. तर कटिंग करतानाचा हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो तो लक्षात राहू द्या. एवढं कटिंग झाल्यानंतर आता आपल्याला ही बाही ओपन करून मग हा मुंडा कट करायचा आहे. म्हणजे खरं तर हा पुढच्या भागासाठी येत असतो आणि तो फक्त आपल्याला पुढच्या साईडला हवा असतो खरं तर, म्हणून आपण स्टार्टिंगला कट करत नाही, बाही ओपन झाल्यानंतर कट करतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने परफेक्ट अशी बाहीची कटिंग झाली. खरं तर एका टाइमला पण दोन्ही पण स्लीव्ज सोबतच इथे कटिंग करून घेतल्या. सो अशा पद्धतीने आपली 32 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावरची परफेक्ट अशी अस्तरवर कटिंग करून झालेली आहे. आता हे अस्तरचे पार्ट ठेवून आपल्याला ब्लाऊज पीस इथे कट करून घ्यायचा आहे. सो आता आपण कटिंगला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात आधी आता आपण जी काही आपली बाही आहे तर ती कटिंग करणार आहोत, कारण की हा जो काही मोठा काट आहे ना तर तो आपल्याला इथे बाहीसाठी घ्यायचा आहे. सो मी ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्यावर आपण कटिंग केलेली अस्तरची बाही ठेवायची, त्याला आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. सो आपण ते स्टिचिंगच्या वेळेस देऊयात आणि सगळ्याच साईडने आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून ही बाही इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मग आपली बाही फायनली इथे कट झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला बॅक साईडचा पार्ट कट करायचा आहे, पण हा जो काही छोटा काट आहे ना तर तो आपल्याला डिझाईनसाठी यूज करायचा आहे, पण तर तो आता आपल्याला खालच्या साईडला लगेच कट करायचा नाही, तर तो कट करून आपण सेपरेट ठेवणार आहोत. सो त्यामुळे मग मी इथे बघा हा बॅक पार्ट ठेवून घेतला, कारण की ही डिझाईन पण आपल्याला उभीच मॅनेज करायची आहे खरं तर. त्यामुळे बघा मग आपले कुठले पार्ट्स कसे बसतायत तर ते मी एकदा चेक केलं आणि या पद्धतीने व्यवस्थित होत आहे. सो बॅक पार्ट सुद्धा आपण बरोबर सगळ्या साईडनी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून इथे कट करत आहोत, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना ते इझी जावं. म्हणून लक्षात राहू द्या, अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला इझी जावं. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाशपणे ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करायच्या आहे, अजिबात गडबड करायची नाहीये. साईड पार्ट सुद्धा आपण बघा जशी डिझाईन मॅनेज होईल, म्हणजे उभी डिझाईन होती ना तर ब्लाऊजला पण उभी डिझाईन येणं गरजेचं आहे. सो त्यामुळे मग या पद्धतीने ठेवून आपण कट करून घेतला. ठीक आहे. आणि आता आपल्याला जो काही आपला प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, हे सगळं डबल फोल्ड म्हणजे दोन दोन पार्ट्स आपण एका टाइमला कट करत आहोत. आणि इथे सुद्धा बघा सगळ्याच साईडनी खरं तर एक्स्ट्राचं मार्जिन आपण ठेवलेलं आहे. ठीक आहे. तर हा पार्ट सुद्धा आपला इथे कट झालेला आहे. त्यानंतर आता आपण काट एक्स्ट्राचा म्हणजे जो काही डिझाईनसाठीचा आहे ना तर तो कट करून सेपरेट करूयात, म्हणजे मग उरलेला आपल्याला ब्लाऊज पीस पण यूज करता येईल. ठीक आहे. तर बघा आता एकदम बारीक छोटासाच काट आहे खरं तर, कारण की जो मोठा काट होता ना तर तो आपला संपूर्ण बाहीसाठीच इथे यूज झालेला आहे. बट असं आता आपणही काही करू शकत नाही, कारण आजकाल प्रत्येक साडीला खरं तर एका साईडने खूप मोठा काट असतो आणि एका साईडने छोटाच काट असतो. सो त्यामुळे मग आपल्याला मोठा काट बाहीसाठी घ्यावा लागतो आणि छोटा काट डिझाईनसाठी यूज करावा लागतो. बट असं आता आपण बाहीवर कशी डिझाईन बनवणार, बॅक पार्टवर कशी डिझाईन बनवणार, तर हे सगळंच मी तुमच्यासोबत पुढे लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करेलच. पण फायनली आज आपली ही 32 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. एवढंच नाही तर काट वगैरे व्यवस्थित सगळं मॅनेज केलेलं आहे. प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ परफेक्ट येण्यासाठी कटिंग करताना खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहे. सो त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, नक्कीच तुमची कटिंग परफेक्ट येईल. आणि पुढे स्टिचिंगचे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग सहित मस्त असा हा प्रिन्सेस ब्लाऊज छान डिझायनर स्टिच करता येईल. सो या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण सध्या आपली फक्त इथे कटिंग झालेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि I hope so तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून नक्कीच परफेक्ट कटिंग करता येईल, कारण मी तुम्हाला संपूर्ण कटिंग, कॅल्क्युलेशन, मार्किंग सगळं अगदी सावकाश, सविस्तर आणि महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर बघा मग फायनली परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही पण. आणि अस्तरवर कशी मार्किंग कटिंग करायची, त्याचबरोबर अस्तरचे पार्ट ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी कटिंग कुठल्याही साईजची सहजच कट करता यावी खरं तर यासाठी. ठीक आहे. सो या पद्धतीने करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.